पंधरा वर्ष होऊन मका लावतोय पण मला एवढी मका होतच नव्हती ह्या वर्षी अशी मका माझी जमेल आता बी मका म्हणजे मका आता असं वाटतं की हेच मका लावायची दुसरी लावायचीच पंढरी रामा फुलमाडी माड जिल्हा जळगाव तालुका जामनेर साहेबराव हरी पाटील ह्या माझा दोस्त आहे मका येणं लायल होती आम्ही मार्केटला विकायला गेलो त्याचे बी पाच ट्रॅक्टर आणि माझे बी पाच ट्रॅक्टर तर त्याला माझ्यापेक्षा पन्नास रुपयाने त्याचे भाव जादा भेटले मी कमी भावात होतो तर मी ह्या वर्षी पूर्ण पंधरा बॅगा लावलेली आहे मका हेच लावलेली आहेत हे कणुस जे आहे ना हे लय भारी हिचे जाड आहे आणि वीस एकवीस ची रांगे आहे हिच्यावाल्या दाण्याच्या हिचे मोठे बारीक आहे मका म्हणजे मका आता असं वाटतं की हेच मका लावायची दुसरी लावायचीच नाही पंधरा वर्षाहून मका लावतोय पण मला एवढी मका होतच नव्हती ह्या वर्षी अशी मका आहे माझी जमेल आता बी ती लोक पाऊन दंग होत आहे माझी मका रोडल्या हवेल्याच आहे माल तर हेच मकाला आले पाहिजे आता मला एक अंदाज शेतकऱ्या कारण हिच्यासारखी मका दुसरी नाही आहे आणि हे एकदम ठँडल वाटली आपल्याला बिया